हिंगोलीच्या वसमत विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा म्हणजेच शरदचंद्र पवार यांच्या गटातील माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या उपस्थितीमध्ये भव्य कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला आहे. या मेळाव्यामध्ये खुली चर्चा करण्यात आली आणि या खुल्या चर्चेमध्ये संपूर्ण वसमत विधानसभेतील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांची एकच इच्छा होती की जयप्रकाश दांडेगावकर यांनी वसमत विधानसभा लढवावी. जर आपण नाही म्हणाला तर याच ठिकाणी हृदयविकाराचा झटका वीस ते पंचवीस नागरिकांना येईल असं देखील बोलताना म्हणाले. भाविक झालेल्या सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी यांना जयप्रकाश दांडेगावकर यांनी मी आपल्या विचाराशी सहमत आहे असं म्हणत या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हाध्यक्ष आदरणीय जिल्हाध्यक्ष दिलीपराव चव्हाण आणि आपले आदरणीय दांडेगावकर साहेब यांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी माझी आज हिंगोली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे. मी एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करतो. तालुका
नाही. मी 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 सांगितलं ना की तुमच्या सगळ्यांची इच्छा आहे, त्या इच्छेचा मी मान करतो.
फुलाची करी सकळा तयारी, दांडूकाका साहेबांनी वाजली तुतारी.